सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
समाजात वेगवेगळ्या प्रकारचे दिव्यांग असून त्यांच्यात अनेक प्रकारच्या कला दडलेल्या आहेत. त्या कलागुणांना वाव मिळावा आणि दिव्यांगपणावर मात करण्यासाठी दिव्यांगांना कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी दिल्या पाहिजे, असे प्रतिपादन गटसमूह साधन केंद्राच्या समावेशक तज्ज्ञ कुमारी अनिता इंगळे यांनी जागतिक दिव्यांग दिनी पुंडलिकनगर सिरसो येथील श्री संत गुणवंत महाराज मतिमंद विद्यालय, स्वर्गीय MS निवासी मुकबधीर विद्यालय मूर्तिजापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित जागतिक दिव्यांग दिन कार्यक्रमात बोलत होत्या. पुढे बोलताना त्या म्हणाल्या की जागतिक दिव्यांग दिन हा एक दिवसाचा साजरा न करता नेहमी साजरा केल्यास दिव्यांगांप्रती त्यांच्यातील कलागुणांना वाव मिळून त्यांच्या भावना जागरूक होऊन सामान्य नागरिकाप्रमाणे यशस्वीतेकडे वाटचाल करतील, असा आशावाद त्यांनी व्यक्त केला. शासकीय सेवेत कार्यरत असताना पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या शासकीय निमशासकीय शाळांमध्ये 400च्या वर विद्यार्थी हे दिव्यांगांमध्ये आहेत. त्यांच्यासोबत काम करत असताना आणि इथल्या कार्यक्रमात येऊन या मुलांमधील कला पाहताना मन प्रसन्न झाल्याचे गौरव उद्गार त्यांनी काढले. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट अविन अग्रवाल, प्रमुख पाहुणे म्हणून समाजसेवक बंटी मलानी, सामाजिक कार्यकर्ते कैलास महाजन, डॉक्टर खोकले, शुद्धोधन खंडारे, जय ज्ञाने, चिन्नू अवलवार, माजी सैनिक बाबूलाल गवई मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व महापुरुषांच्या प्रतिमेच्या पूजनाने करण्यात आली. ॲडव्होकेट अविन अग्रवाल, बंटी मालानी यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना स्वेटर आणि स्कूल बॅगचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सूत्रसंचालन संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब खांडेकर यांनी केले. यावेळी विद्यार्थी व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयाचे कर्मचारी, शिक्षकवृंद ऋषिकेश खांडेकर, बाळासाहेब टोबरे, इलियास, अनिल शिरसाट, रितेश खांडेकर, सचिन वाडेकर, कमलेश नवले, अस्मिता गवई, कोमल खांडेकर, कविता कोकाटे, सुजाता वाघमारे, डोंगरे ताई इत्यादींनी परिश्रम घेतले.
आयोजित करण्यात आलेला आहे. इतरांपेक्षा हा प्रेरणादायी समजला जातो. काय सांगाल, कशा प्रकारच्या अडचणींना तुम्हाला सामना करून इथपर्यंत यावं लागलं?
सर्वप्रथम मी आमचं आराध्य दैवत श्री संत कर्मयोगी गाडगेबाबा यांच्या पावन स्पर्शाने पावन झालेल्या या मूर्तिजापूर नगरीत मी श्री संत गुणवंत महाराज मतिमंद विद्यालय तसेच स्वर्गीय MS निवासी मूकबधीर विद्यालय ह्या दोन दिव्यांग शाळा चालवित आहे व गेल्या 15 ते 20 वर्षापासून मी ह्या शाळा चालवत आहे, परंतु शासनाचं याच्याकडे थोडंसंही लक्ष नाही आणि आज जे काही हे मी करत आहे ते स्वबळावर करत आहे आणि मला तुमच्यासारखे पत्रकार मंडळी आणि दानशूर व्यक्ती यांचं पूर्ण सहकार्य आहे आणि माझा कर्मचारी वर्गसुद्धा स्टाफ चांगला आहे. त्याच्यामुळे या विद्यार्थ्यांवर मला जेवढी मेहनत घ्यावी लागेल त्याला समाजाच्या मेन प्रवाहात आणण्यासाठी माझे सर्वतोपरी प्रयत्न राहतील, अशी मी याप्रसंगी जागतिक दिव्यांग दिनानिमित्त ग्वाही देतो व माझे दोन शब्द संपवितो.
Jagar Jansthan करता प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.